विद्यार्थी मित्रांनो, हताश होऊ नका. नीटचा पेपर खराब जरी गेलेला असला तरी तुमची शेवटची संधी नाही हे समजून घ्या. याचाही नंतर तुम्ही आणखी तयारी करून त्या परीक्षेमध्ये उतरू शकता आणि यशस्वी होऊ शकता. नमस्कार, मी SWAPNIL CHINTAMANI. कालच मेडिकल एंट्रन्स परीक्षेकरिता लागणारा नॅशनल लेव्हलचा यू जी नीटचा पेपर झाला आणि काही विद्यार्थ्यांचा चांगला गेला नसेल तर काही विद्यार्थ्यांचा चांगलाही गेला असेल. बऱ्याच वेळा आपला स्टडी जरी चांगला असला तरी त्या परीक्षेच्या वातावरणात विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे विसरतात. काही वेळा कडक चेकिंगमुळे किंवा त्या प्रोसिजरमध्ये सुद्धा बरेचसे मुलं गोंधळून जातात व सुरुवातीच्या गोंधळामुळे त्यांचा पूर्ण पेपरमध्ये लिंक लागत नाही आणि अशातच जो स्कोअर त्यांना अपेक्षित होता तिथपर्यंत ते पोहोचणार नाही असं त्यांना दिसतं. पण असं असलं तरी अशा विद्यार्थ्यांनी हताश होण्याची कुठलीही गरज नाही. अजून भरपूर आपल्याकडे आयुष्य शिल्लक आहे आणि तुम्ही जर खरोखर मन लावून तयारी करायला इच्छुक असाल तर तुम्ही तसेच स्वतःशी प्रामाणिक असाल व पुन्हा एकदा मेहनत करण्यासाठी तयार असाल तर तुमच्यासाठी नीट परीक्षेमध्ये आणखी एकदा चान्स तुम्ही घेऊ शकता. आणि आत्तापर्यंत ज्या तयारीपर्यंत तुम्ही आलेले आहात तर अजून एक वर्षामध्ये खूप जास्त तयारी व रिव्हिजन करून तुम्ही पुढच्या वर्षीच्या नीट परीक्षेसाठी चांगल्या प्रकारे तयार राहू शकता. तसेच तुमचं जे स्वप्न डॉक्टर बनण्याचं आहे ते तुम्ही सत्यामध्ये उतरवू शकता. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्यामुळे अपयशाने खचून न जाता त्यातून आपल्याला काहीतरी शिकवण घ्यायची असते आणि त्याचप्रकारे तुम्हीसुद्धा एका नवीन जोमाने नीट परीक्षेची तयारी करावी असे मला या ठिकाणी वाटतं. पुसद शहरातील Chintamani institute of science हे एक नामांकित नीट व जे डबल ई परीक्षेचे शिक्षण देणारं इन्स्टिट्यूट आहे. गेल्या अनेक वर्षात आत्तापर्यंत आम्ही अनेक विद्यार्थ्यांच्या डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्याचं स्वप्न या इन्स्टिट्यूटमध्ये पूर्ण केलेलं आहे आणि नीट रिपीटरची बॅच येत्या वीस मेपासून आम्ही सुरू करणार आहोत. त्याकरिता प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर आपण पुसद शहरातील आसेगावकर शाळेजवळील चिंतामणी इन्स्टिट्यूटला भेट द्यावी व येणाऱ्या प्रवेशाबद्दलची माहिती घेऊन वीस मेच्या बॅचमध्ये सुरुवातीपासून प्रवेश घ्यावा व पुन्हा एकदा नवीन उत्साहात नीट परीक्षेची तयारी करावी. नक्कीच येणाऱ्या वर्षात तुम्ही नीट परीक्षेमध्ये यशस्वी व्हाल असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करून या पुढच्या व्हिडिओची तुम्ही आधीच माहिती घ्या. धन्यवाद.